आजचा विषय जरा गंभीर आहे, जरा सडेतोड बोलणार आहे. काही काही लोकांना राग येऊ शकतो. त्याने मला भाऊ समजून, मुलगा समजून, आपला समजून माफी द्यावी हे मी सर्वप्रथमच तुम्हाला सांगतो, कारण विषय फार गंभीर आहे की बामण या शब्दाचा फार उदो उदो औसेकर करायलेत अशी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झालेली आहे. बरं, खरं तर आपल्याला आदरणीय जरांगे साहेबांचं आभारच मानले पाहिजेत की जयदेवा जरांगे साहेब, आपण आमच्यातला सर्वसामान्यातला बामण जागा केला. आम्ही विसरून गेलो होतो आम्ही ब्राह्मण आहेत, खरंच विसरून गेलो होतो आम्ही ब्राह्मण आहोत हे आम्ही विसरून गेलो होतो. या रहाट गाडियामध्ये, संसारामध्ये, पैसे कमवण्याच्या नादामध्ये विसरून चाललेलो आहोत. म्हणून मला ते कुठंतरी क्लिक झालं की बामण नामशेष होणार का, बामण नामशेष होणार का हे इतिहास सांगेल, बामण नामशेष होणार का हे येणारं भविष्य सांगेल. पण सध्याचं जे मला भविष्य दिसतंय अतिशय गंभीर आहे, कारण या ब्राह्मण समाजामध्ये, या बामण समाजामध्ये सध्या एकच सुरू आहे, माझं करिअर माझं पॅकेज, माझं करिअर. हो, 30-30 वर्षाचा मुलगा झाला आहे, 32-32 वर्षाची मुलं व्हायला लागलीत, 35-35 वर्षाची मुलं व्हायला लागलीत, 40-40 वर्षाची मुलं व्हायला लागलीत. आणि आम्ही सहज विचारायचं, का हो जमलं का नाही मुलाचं अजून? त्याचं करिअर चालू आहे, त्याची पॅकेजची वाढ पाहिजे. पॅकेजची वाढ होता होता त्याचं वय 35 ते 40 व्हायला लागलेलं आहे. माणसाचं आयुष्यच झाले 50 ते 60 वर्ष. 40व्या वर्षी हा लग्न करणार, पहिले 3 वर्ष हा लाईफ एन्जॉय करणार, मॅरिड लाईफ. तिथून पुढे ह्यांना मूलबाळ होईल का नाही याची गॅरंटी नाही, झालं तरी ते कसं होईल याची गॅरंटी नाही. पण डॉक्टरी संशोधनानुसार, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार हे वय मूल जन्माला घालायचं योग्य नाही. म्हणून पूर्वीच्या काळी बालविवाह व्हायचे. पुन्हा सरकारनं कायदा काढला 18 वर्ष 21 वर्ष, कमीत कमी त्या कायद्याला अनुसरून तरी तुम्ही तुमचे कुटुंब व्यवस्था ही जागरूक करणं ही आज ब्राह्मण समाजाची सगळ्यात मोठी गरज आहे.
आणि हम दो हमारे दो ही संकल्पना जर महाराष्ट्रात कोणी राबवली असेल तर सर्वप्रथम महाराष्ट्रात का हो, देशात म्हणा, पण त्यातल्या त्यात महाराष्ट्रात ब्राह्मण समाजाने, बामण समाजाने नको नको नको, आम्हाला मूल नको, आम्हाला मूल नको, नको नको. काय सांगायचं, माझ्या समोरचं एक उदाहरण आहे. मुलगा मोठ्या कंपनीत IT क्षेत्रात आहे, 50 लाख वर्षाचं पॅकेज आहे त्याचं, 50 लाख. त्याचा महिन्याचा हॉटेलिंग खर्च 50,000 रुपये हॉटेलिंग खर्च. एकच मुलगी, आता ती मुलगी जवळपास 10-12 वर्षाची आहे, त्याचं वय आता 50च्या पुढे गेलेलं आहे. मी त्याला म्हणलं, अरे एवढी प्रचंड संपत्ती तू कमवतोस, बोल तुला मुलगा नाही पुढे काय करणार? तो सरळ काय म्हणला मला माहिती का, दादा मला मुलाचा खर्च परवडत नाही. मी अचंबित झालो. 50 लाख पॅकेज घेणारा मुलगा म्हणतो मला डिलिव्हरी खर्च, खरं तर डिलिव्हरी खर्च कंपनी देते त्यांची, प्रत्येक कंपनीत ते प्रोव्हिजन आहे डिलिव्हरी खर्च आणि तुम्हाला रजा द्यायचं. हा काय म्हणतो, मला परवडत नाही माझ्या खिशाला. तुझ्या खिशाला 50,000 हॉटेलिंगला घालायला परवडतं. एकदा जेवायला बाहेर गेले की 3-4 हजाराचा बुकना करतो, एकदा डी मार्टला गेले की 10-5 हजाराचा चुना लावतो, नाही त्या वस्तू खरेदी करतो, घरी येतो आणि म्हणतो मला मूल परवडत नाही. आणि मूल परवडत नाही तर पुढे समाज वाढणार कसा? आधीच तर लग्न उशिरा, त्यात माझं करिअर, माझं पॅकेज, त्यात जीवघेणी स्पर्धा, कोणतं आरक्षण नाही, कुणाचा पाठिंबा नाही, आपल्या पाठीशी कोणी नेता नाही, आपल्या पाठीशी कोणता पक्ष नाही, आपल्या पाठीशी ना कोणी समाज नाही, ना परिवारसुद्धा आपल्या पाठीशी येत नाही. ही बामणांची शोकांतिका आहे. म्हणून मी वारंवार म्हणतोय, भाऊभावाचा वैरी आहे. वारंवार म्हणतो, आमची माती आमची माणसं, आमचीच माणसं आमचीच माती करतात. हे मी जाहीरपणे बोलतो, कुणाला पटो या न पटो, राग आला मला काही फरक पडत नाही, पण स्पष्टपणे बोलतो की माझं पॅकेज, माझं करिअरच्या नावाखाली कुटुंब व्यवस्था बर्बाद होत चाललेली आहे. अजून काही 50-50 वर्षानंतर ब्राह्मण शोधावा लागेल भिंग घेऊन. हो, तुमच्या गावात कोणी बामण जीवन आहे का बघा. ब्राह्मण नाहीच नाहीच. जी आहे ते एखादा मुलगा तो सुद्धा NRI व्हायला लागला, अमेरिकेत चालला, इंग्लंडला चालला, तिकडं स्थायिक व्हायला लागला, पुढची पिढी पुढचे लेकरं तिथंच. अरे काय चाललंय?
एवढं पोट तिडकीनं मी तुम्हाला सांगतोय की माझं पॅकेज, माझं करिअरच्या नावाखाली कुटुंब व्यवस्था बर्बाद करू नका. अनुरूपच्या कानिटकर मॅडमचा मी एक लेख वाचला, त्यामध्ये त्यांनी सांगितले की विवाह संस्था नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. विवाह संस्थाच ही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. याला कारण असं आहे, एकाच कंपनीत दोघं, पुन्हा दोघांची मैत्री, मैत्रीतून प्रेम, प्रेम झाले की हॉटेलात जेवायला जाणे, तिथून बगीच्यात जाणे आणि तिथून लग्न करणे. माझ्यासमोरचं एक उदाहरण आहे. उदाहरण असं आहे की त्यांनी लग्न केलं, प्रेम विवाह केला, आंतरजातीय प्रेम विवाह केला. मुलगा आहे ब्राह्मणाचा, मुलगी आहे मराठ्याची. लग्न झालं, त्यांनी स्वतः मला फोन करून ही कहाणी सांगितली. दादा, आमचं लग्न होऊन फार फार तर वर्ष ते 1.5 वर्ष झालेलं आहे म्हणून सांगितलं. आणि 1.5 वर्षात काय झालं असं, 1 वर्षात काय झालं असं, कसं तरी आम्ही 2-4 महिने संसार केला म्हणले सुखानं, पण तिच्यातला मराठा जागा झाला. क्षुल्लक कारणावरून ती मला सोडून निघून गेली, माझा डायव्हर्स झाला. मी आता काय करू? एवढं जातीयता तुमच्या अंगात भिनली. कुटुंब व्यवस्था, आपली परंपरा, आपल्या रूढी, आपल्या पूर्वजांनी घालून दिले आदर्श आपण सगळं विसरून गेलात. कुठंतरी हे जागं होणे काळाची गरज आहे. अहो, छोट्या छोट्या गोष्टीसाठी लगेच घटस्फोट. चहा का उशिरा आणला म्हणून नवरा बायकोची भांडणं होतात, घटस्फोट. किती सुना आपल्या सासऱ्यांना सांभाळतात, किती सुना आपल्या सासूंना सांभाळतात, याचं मला जाहीरपणे उत्तर द्या. कोणत्याही सुनाला आपला जवळ सासरा नको, आपल्या जवळ सासू नको आहे. मी आणि माझा राजा आणि एक गोंडस बाळ, एक कार, मागच्या साईडने कुत्रं तोंड बाहेर काढतं. लेकरू नकोय पण कुत्रं जवळ पाहिजे, पामोरियन, पांढरं शुभ्र, खिडकीतून तोंड बाहेर काढायला. बाप नकोय. म्हणून इंदुरीकर महाराज नेहमी म्हणतात की ज्यांच्या घरी कुत्र्याला बिस्किट आहेत पण बापाला द्यायला बिस्किट नाही आहेत. बाप उपाशी मरतोय पण हे लोक कुत्र्याला बिस्किटं घालतात. ही संस्कृती वाढायला लागलेली आहे, थोडंसं लक्षात ठेवा. वृद्धाश्रमात ब्राह्मणांची संख्या वाढते, त्याला एकमेव कारण मुलं चालली परदेशला, त्या संपत्तीचं काय करा हा प्रश्न पडला. मुलगा इथं आला, माझ्यासारख्या एखाद्या वृद्धाला सांभाळलं की तो मलाच म्हणतो, असं कर, ही तू बापाला सांभाळलं आमच्या ही संपत्ती तू घे, मी चाललो अमेरिकेला. ही कहाणी आमच्या समोरची कहाणी आहे.
आणि अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कुठंतरी आता ब्राह्मण समाजामध्ये माझं पॅकेज, माझं करिअर हट्ट जरा दूर करा. वेळचे वेळी लग्न करा, वेळची वेळी मुलांना जन्म द्या. ब्राह्मण संख्या आधीच तर 3% 2% आता खाली खाली सरकत चालली आहे. कुठंतरी ब्राह्मण जिवंत राहिला पाहिजे, ब्राह्मण समाज जमला पाहिजे. अहो, आम्ही म्हणतो सरकारच्या नियमात बसून आपण कुटुंब व्यवस्था सांभाळा, करा, पण वेळच्या वेळी करा. आज बहुतेक ब्राह्मणांची मुलं 35 ते 45 वयामधली हजारो मुलं आहेत की ज्यांची आज लग्न होत नाही आहेत. मुलं 1100, मुली 800, समजा हजाराचा टक्का धरला आपण, 1000 मुलं, मुली 800, 200 मुलं मुंजा राहणार. मुंडन करायचं, भूत बनायचं आणि कुठल्या तरी पिंपळावर जाऊन टांगून बसायचं. काय करणार? त्यांची मनोमन इच्छा आहे. लग्न होत नाही म्हणून कोल्हापूरमधल्या काही तरुणांनी सायकलवरून मोर्चा काढला की आमचं लग्न करा. बा आपल्या समोरचे उदाहरण आहेत. आमचं लग्न करा म्हणून मोर्चा काढतायत, आंदोलन. आता कदाचित उपोषणाला बसतील जरांगेसारखे की आमचं लग्न करा. अरे कुठून करा, मुली तर पाहिजेत. मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. हे मी वारंवार सांगतो की मुलींच्या प्रचंड अपेक्षा वाढलेल्या आहेत. मुलगा एकच पाहिजे, सासू सासरे जवळ नको आहेत, गावाकडं शेती पाहिजे, पुण्यात फ्लॅट पाहिजे, एक कार पाहिजे, एक पामोरीन कुत्रा पाहिजे. कशाला? सावध व्हा. हे सगळं सांगण्यामागं माझा एकच उद्देश आहे की कुठंतरी आता हे माझं करिअर, माझं पॅकेजच्या मागं तुम्ही लागू नका मित्रांनो. वेळच्या वेळी लग्न करा. अरे दोघांनी मिळून वडापाव विका, चला PhD व्हा, MBA करा, MPSC परीक्षा द्या, वडापाव विका, संध्याकाळी अभ्यास करा. इंदुरीकर महाराज नेहमीच सांगतात की तरुणांनो, नोकरी मिळत नाही, म्हशी भादरा म्हशी, एका म्हशीचे 350 रुपये मिळतात, रोज 2 म्हशी भादरल्या तर 700 रुपये मिळतात. ही आमची ग्रामीण भाषा आहे, गावरान भाषा. आता मुंबई पुण्यात म्हशी कुठे मिळणार आहे तुम्हाला भादरायला? म्हणून कुटुंब व्यवस्था जागृत ठेवण्यासाठी माझं करिअर हा आणि माझं पॅकेज हा जो विषय मी निवडला आहे त्याला एकमेव कारण कुठंतरी ह्या तरुणांना आता थोडं डोळे उघडणे ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. आणि मायबापांनो जरा थोडं सावध व्हा. मुलगा संध्याकाळून ऑफिसहून घरी आला की त्याच्या तोंडाचा असा हुंगून वास घ्या, हुंगून. तो पार्टी तर करून आला नाही, तो दारू तर पिऊन आला नाही, तो व्यसनी तर बनत नाही. आणि मुलीच्या बापानं, मुलगी ऑफिसून आली, एवढा उशीर का झाला हे तिला विचारा. तिचा मोबाईल चेक करा, तिच्या मोबाईलमध्ये मॅसेज कोणाचे आहेत पहा, तिच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप कोणाचे आहेत पहा. 2 दिवस महाबळेश्वरला गेली होती पार्टीच्या मिटिंगला. पार्टी म्हणजे आपलं त्यांचं राजकीय पार्टी नाही हं. हे आपले कंपनीच्या मिटिंगला. मग सोबत कोण होतं? तिच्या मैत्रिणी होत्या का मित्र होते? मग तिथं काय प्री वेडिंग केलं? हे सगळं विचारा. नाहीतर अगं ती थकून आली, असू दे, जरी वास आला तरी बाप म्हणतो घेतली असेल थोडी, काय होते, आपण पण थोडी थोडी घेऊ. अरे लाज वाटते का तुम्हाला थोडी? मी ऐकलेलं आहे परवा कित्येकाच्या इंटरव्ह्यू आणली की आम्ही मिळून सगळे थोडी थोडी घेतो. अरे लाजा थोडं.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.